प्रत्येक मुलीला वाटतं आपला नवरा उच्च शिक्षित, चांगला कमवता असावा, मात्र कोणीही म्हणत नाही की माझा नवरा शेतकरी असावा. या उलट सोलापूर जिल्ह्यामधील पदवीधर तरुणी शीतल पुजारी हिनं शेतीमध्ये करिअर करण्यासाठी कर्जत तालुक्यातील टाकळी खंडेश्वरी येथील शेतकरी नाना वाघमारे या तरुणाशी विवाह केलाय. हा विवाह पाणी फाउंडेशनच्या श्रमदान शिबिरामध्ये संपन्न झालाय. पालकमंत्री राम शिंदे यांनी यावेळी शुभ आशीर्वाद दिलेत. सोलापूर जिल्ह्यामधील पदवीधर तरुणी शीतल पुजारी हिनं शेतामध्ये करिअर करण्यासाठी कर्जत तालुक्यातील टाकळी खंडेश्वरी येथील नाना वाघमारे या तरुणाशी विवाह केलाय. हा विवाह पाणी फाउंडेशनच्या श्रमदान शिबिरामध्ये रखरखत्या उन्हामध्ये संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी शुभ आशीर्वाद दिलेत. समाजामध्ये नवा आदर्श निर्माण करणाऱ्या या जोडीला श्रीगोंदा येथील अग्निपंख फाउंडेशननं जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांच्या हस्ते संसार उपयोगी भांडी भेट म्हणून दिली आहेत. विवाहानंतर बोलताना नववधू शीतल म्हणाली की मी पदवीधर आहे, कधी शेतीमध्ये काम केलं नाहीये, पण शेतीमध्ये करिअर करण्यासाठी मी 10वी पास नाना वाघमारे यांच्याशी जीवनसाथी म्हणून रेशीम गाठ बांधली आहे. मी सोलापूर येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयामध्ये पदवीधर झाली आहे. महाविद्यालयीन जीवनामध्ये राष्ट्रीय श्रमसेवा शिबिरामध्ये मी भाग घेतला आणि त्याचवेळी जिरायत भागामधील कमी शिकलेल्या तरुणाशी विवाह करण्याचा संकल्प केला होता. शिकलेल्या मुली आपल्यापेक्षा जास्त शिकलेल्या तरुणाच्या शोधामध्ये असतात. शेतीवाला नवरा नको असं म्हणतात, ही वस्तुस्थिती आहे. मात्र शिकलेल्या मुलींनी जर आपल्यापेक्षा कमी शिकलेल्या निर्व्यसनी तरुणाशी विवाह केला तर निश्चितच त्या घरामध्ये तिला चांगलं स्थान मिळेल. शिवाय शिकलेली स्त्री त्या घराचा आपल्या विचारानं कायापालट करू शकते, असं माझं मत आहे. तसेच भविष्यामध्ये स्वतःचा संसार करताना सामाजिक जाणीवेमधनं आपल्या गावासाठी काय करता येईल याकडेच आमचं लक्ष राहणार आहे. आम्हाला शुभेच्छा सर्वांनी दिल्या, मात्र मदत कोणीच केली नाही. पण श्रीगोंद्यामधील अग्निपंख फाउंडेशननं संसार थाटण्यासाठी भांडी दिली आहेत. ही मदत आम्हाला अविस्मरणीय आहे. आम्ही अग्निपंख फाउंडेशनचे मनपूर्वक आभारी आहोत. यावेळी अग्निपंखचे विश्वस्त अमोल गव्हाणे, पत्रकार गणेश जेवरे, निलेश दिवटे आदी उपस्थित होते.
माझं नाव शीतल पुजारी, आता लग्नानंतर प्रीती वाघमारे. माझं लग्न 19/4/2018 गुरुवारी झालं आणि टाकळी खंडेश्वरमध्ये मंदिरात झालं, पाणी फाउंडेशनच्या इथं झालं. सगळे कार्यकारी अधिकारी आले होते आणि आम्ही त्या दिवसापासून इथं काम करत आहोत आणि माझी इच्छा आहे की आता सुद्धा इथं रोज काम करावं आणि आमच्या गावाला दुष्काळग्रस्त मुक्त व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि गावात पाण्याची सगळी सोय व्हावी आणि अग्निपंख संस्थेने आम्हाला संसारासाठी जे काही भांडी उपलब्ध केले आहेत त्यासाठी मी आभारी आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.